किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायचा

प्रमाण एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा बक्ता बक्ता संध्याकाळ झाले आणि गडाचे दरवाजे बंद झाले माझं पळ एकलं हायकरलं या पदरपसेती तुमच्यापूर मला जाऊ दे मलीला जीव पुन्हा उमळू नये का येते हाक जेव्हा आई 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 दमलेला जीव पुन्हा म्हणू नये कानी येते हाक जेव्हा आई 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 कुठून तरी रस्ता असल ना एवढा मोठा गट ऐसा जो पश्चिम ऐसा ना तटबंदी ना बुरुज तरासा भाग तू का तिथुन फकस्त वारा वारी अंग तो पानी खाले रंग आई भवानी राहील पाठीशी उभी आई भवानीला समधी कडे पोहोचता येत नाही म्हणून तर तिने आई बनवली पोटासाठी जरी रोज हिंडते पाऊल कान घेत क्षणक्षण पोटा पोटासाठी तरी रोज हिंडते ते पाऊल कान घेती क्षण क्षण पिलांची चाहूल झोपे मध्ये सुधा झोपेमध्ये सुद्धा आई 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 राज आज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐके ना आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्ह त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला యం సర్వచరాచరణనాండే సుగరీ శోభితలాయో స్వర్గకి విశ్రామి ఆయి జయాయి ఆయిగని సుఖరాయి త్రైలోక్యాగ్ చూనాయ జయాయి yeah